जेवणाचे काही नियम आज आपण पाच नियम आहेत ते बघणार आहोत. यापूर्वी आपण पाण्या पाणी पिण्यासाठी काही नियम आहेत ते बघितलेला आहे, तो व्हिडिओ जरूर बघा. आज आपण जेवणासंबंधी नियम बघणार आहोत. पहिला नियम कोणता आहे? भूक लागल्यानंतरच जेवायचं आहे. म्हणजे जेव्हा कडक भूक लागते आपल्याला तेव्हा आपल्याला जेवायचं आहे. दुसरा नियम आहे चावून चावून, म्हणजे एक घास बत्तीस वेळा. हे आपण लहानपणी पण शिकलेलो आहोत, आपण सायन्समध्ये विज्ञानामध्ये शिकलेलो आहोत की बत्तीस वेळा घास तो चावायचा आहे, म्हणजे की जेणेकरून त्याची जी लाळ तयार होते आणि ती पचनाला मदत करते. तर व्यवस्थित चावून चावून खायचं आहे. पुन्हा तिसरा जो नियम आहे, जेवताना पाणी प्यायचं नाही आणि जरी खूपच प्यावं वाटलं तर घोट घोट थोडंसं पाणी प्यायचं आहे. जेवल्यानंतर एक तासाने आपण पाणी पिऊ शकतो. पुन्हा चौथा नियम जो आहे, प्रसन्न मनाने आनंद वृत्तीने जेव जेवताना अजिबात आपला जो मूड आहे तो स्विंग नाही झाला पाहिजे. आनंदी वृत्तीने जेवायचं आहे. जे जेव जेवत आहोत त्याचा आनंद घ्यायचा आहे. जे पण आपण काही खात आहोत अन्न, जैसा खाए अन्न वैसा होए मन, म्हणून आनंदी वृत्तीने जेवायचं आहे. आणि पाचवा नियम आहे, टी व्ही लावायचा नाही जेवताना, टी व्ही बघत आपल्याला जेवायचं नाही. तर नक्कीच पाच नियम आवडले असतील आणि फार उपयोगाचे आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ओम धन्यवाद.